सत्तावीस गावातला में जो अमृत योजनेची जी कामं चालू आहे युद्धपातळीवर कामं चालू आहेत ती कामं कसंही करून मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे कारण तिकडचा जो ग्रामीण जो भाग आहे पाण्यापासून पाण्याचं नियोजन नसल्यामुळे सगळीकडे पाण्याची थोडीशी वाणवा भासत आहे आणि मग ती मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे असं आश्वासित केलेलं आहे आणि मला आशा आहे की अमृत योजनेचं काम मे महिन्यापर्यंत होऊन लोकांना पाण्याचा दिलासा भेटेल नाही आपण बघितलं तर अमृत योजनेच्या कामाची अंतिम टप्प्यात हे काम आहे परंतु हे काम अमृत योजनेचं जरी झालं तरी लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही हे लोकांना पाणी जर द्यायचं असेल तर याचं जे विद्युतीकरणाचं टेंडर आहे म्हणजे ह्या पाण्यांमध्ये बसवणारे पंप आणि जे इलेक्ट्रिफिकेशन आहे ते त्याचं टेंडर अजून झालेलं नाही ते टेंडर प्रक्रियेमध्ये आहे ते व्हायला कमीत कमी सहा महिने लागणार आहेत हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लोकांना पाणी देता येणार नाही कसं आहे माझी एवढीच विनंती आहे की गेल्या आठ वर्षापासून ही योजना चालू आहे त्या योजनेला गती देण्याचं काम सगळ्यांनी करावं याच्यामध्ये कुठेही राजकीय रंग देण्याचं काम कोणी करू नये कारण ही योजना मंजूर करताना मी स्थायी समितीचा सभापती होतो आणि त्या काळामध्ये ही योजना मंजूर झालेली आहे या मोजनेचं योजनेचा खडा मला माहिती आहे लोकांना जर पाणी द्यायचं असेल तर इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास लोकांना पाणी देता येईल अशी ही योजना आहे परंतु या योजनेचा पाठपुरावा सातत्याने करावा लागेल तरच ही योजना पूर्ण होऊ शकेल नाहीतर लोकांना पाणी मे महिन्यामध्ये पण मिळणार नाही जोपर्यंत विद्युतीकरणाचं टेंडर होत नाही तोपर्यंत लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही माझं एवढंच म्हणणं आहे की आपण लोकांची दिशाभूल कोणी करायला नाही पाहिजे फक्त लोकांना एवढंच आश्वस्त करायला पाहिजे की इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यावर आठ महिन्यामध्ये पाणी लोकांना मिळेल